आपण बीटलचे नर बघू. हा माझा मेन bridar आहे, ह्याचं नाव गब्बर आहे. तर आपण जसं ह्याच्यामध्ये बघितलं की हे रोमन नोज जसं शेळ्यांमध्ये असतं तसं ह्यांच्यामध्ये बी हे रोमन नोज असतं. त्यानंतर ना ही बीटलचे जे नर असतात किंवा माद्या असतात ह्यांचे जे डोळे आहेत हे 70 ते 80% आपल्याला व्हाईट आईजमध्ये भेटतात, असे व्हाईट कलरचे डोळे असतात. पण एक 30% आपल्याला प्राणी असे भेटतात की ज्यांचे जे डोळे आहेत हे ब्राऊन कलरमध्ये येतात. परत आपल्याला हे जे कान आहेत हे मोठे कान, असे लांब कान असणारे, जास्त नसा दिसणाऱ्या आणि रुंद कान असणारे असे हे बोकड असले पाहिजे. आता माझ्याकडे इथं 4 नर आहेत. हा सगळ्यात जास्त हाईट असणारा गब्बर माझ्याकडे आहे. हा 2.5 वर्षाचा आहे. हाईट म्हणजे काय असतं तर जमिनीपासनं जी हाईट आहे ही जवळजवळ 48 इंच आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की ही माझ्या इथं लागतोय असं जवळजवळ हे 48 इंचाचा असा हा बोकड आहे. हे सगळ्यात जास्त असल्यामुळे आपल्याला काय होतं की जास्तीत जास्त उंच असणारे असे पिल्लं भेटतात. आणि जर तुम्ही ह्याचा व्यवस्थित बघता तर हा चारी पायांवरती व्यवस्थित थांबलेला आहे. म्हणजे हा बॅलेन्स उंच जरी असला तरी हा बॅलेन्स असा बोकड आहे. ह्याची केसं काढल्यामुळं थोडासा हा आता उघडा पडलेला आहे, पण ह्याची लांबी जर बघितली, लांबी ही खूप बेस्ट आहे आणि त्यानंतर लेंथही खूप आहे. तर हा गब्बर असा हा आमच्याकडे bridar आहे. तर मी हा गब्बर गेल्यानंतर मी तुम्हाला B5 म्हणून एक नर आहे तो दाखवतो. हा धर. तर हा माझा 1.5 वर्षाचा नर आहे. हा 6 दातामध्ये आहे. तर हा बी तुम्ही नर बघता तर ह्याचे कानं तुम्ही बघितले तर खूप चांगले मोठे असे लांब कान आहेत, रुंद कान आहेत. ह्याचे नसा तुम्हाला व्यवस्थित दिसतील. ह्यालाही रोमन नोज आहे. पण इथं तुम्ही बघता तर ह्याचे डोळे जे आहेत हे ब्राऊन आईजमध्ये आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांना काय असतं की व्हाईट आईज म्हणजेच बीटल का काय नाही, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 20 ते 30% ब्राऊन आईजमध्येही प्राणी मिळतात. आणि बाकीचे गुणधर्म खूप चांगले आहेत बघा. ह्याची हाईट एकदम ह्याची आता 48 हाईट आहे. आपण ह्याच्या आधी जो बघितला होता त्याची हाईट 39 होती, ह्याची 48 हाईट आहे. पण हा 1.5च वर्षाचा आहे, 6 दातामधला हा प्राणी आहे. त्यानंतर ह्याची ही शेपूट एकदम सरळ स्ट्रेट फूट आहे. ह्याची जी लेंथ आहे आपण ती जमिनीवरनं इथनं ते ह्या ह्या अशा ह्याच्यापर्यंत आपण बघतो तर ही 48 इंचाची आहे. तसं बीटलमध्ये बघितलं तर आहेत प्राणी जे आहेत हे ब्रॉड छातीचे असले पाहिजे, पण बीटल जी अशी जाते की यांची जी छाती जी आहे ना ती तितकी ब्रॉड नसते, जेमतेमच असते, पण तेवढी तीसुद्धा एक 10 ते 11 इंचापर्यंत आहे. ह्यांचं तुम्ही टेस्टिकल्समध्ये मागाशी काही मी सांगत होतो की काय असावं, हा जो गॅप आहे ना ह्या दोन्ही टेस्टिकल्सच्या मधला हा 1 ते 1.5 इंच किंवा 2 इंचापेक्षा जास्त नसावा आणि वेगवेगळे तर बिलकुल नसावेत. हे एकदम परफेक्ट आहे आत्ता की दोन्ही मोठे आहेत, चांगले आहेत, पण ह्याच्यामध्ये गॅप नाही आहे.
खूप जास्त गॅप नाही आहे. तर असे हे हा आपण B5चा बघितलं. हा B7 जो आपला नर आहे हा पण हा ब्राऊन कलरमध्ये आहे. आपल्याकडं ब्राऊन आणि ब्लॅकला जास्त वॉन्ट असल्यामुळं आपण ते तसेच जास्त नर हे केलेले आहेत. आता ह्याचं तुम्ही बघता तर ह्याचं खूपच जास्त असे ब्रॉड असे हे कान आहेत. अशाही पिल्लांची खूप जास्त मागणी आहे. जितके असे रुंद कान असतील तितके जास्त पसंती आहे लोकल शेतकऱ्यांची. तर त्यामुळं असे ब्रॉड कान असणारे प्राणी खूप जास्त पसंत पडतात. परत ह्याला असं रोमन नोज आहे. ह्याचे आईज व्हाईट कलरचे आहेत. ह्यालाही रोमन नोज आहे इथं. ह्याचे आईज व्हाईट कलरचे आहेत. त्यानंतर तुम्ही ह्याची हाईट थोडीशी कमी आहे, पण तरी 44 हाईट आहे. त्यामुळे 44 हाईटचा हा वाईट वाईट प्राणी नसतो. 44 हाईटही खूप चांगली आहे. पण तेच जर तुम्ही 48 आणि 49च्या जागा बघितलं तर तुम्हाला हा थोडा बुटका वाटेल. पण ह्याची ही 44 हाईट आहे, परफेक्ट हाईट आहे, परफेक्ट बॅलन्स प्राणी आहे. पण तेच तुम्हाला ह्याचे जे ब्रॉड कान आणि हे आहेत त्याच्यामुळं आपण ह्याला bridar म्हणून आपण चूज केलेला आहे. ह्याचे हे दोन्ही छातीमध्ये गॅप थोडं कमी आहे, पण ओव्हरऑल हा प्राणीही खूप चांगला आहे. हे रोमन नोज वगैरे सगळं काय बाकीचे गुणधर्म आहेत ह्यांच्यामध्ये, टेस्टिकल्ससुद्धा ह्याचे चांगले आहेत. तर असा हा संपूर्ण हा आपला प्राणी चांगले bridar असे तुम्ही निवडले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ह्यांचेच 50% उत्पन्न भेटतं. त्यामुळं चांगले bridar तुम्ही निवडण्यामागं जास्त घालवलं पाहिजे. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की कुठलंही बोकड घेऊन येतात लोकं, पण मी म्हणतो की जर आपण 10 रुपये शेळी खरेदी करण्यामध्ये घालवत आहे तर कमीत कमी 20 रुपये आपण बोकड खरेदी करण्यावरती घालवले पाहिजे. कारण आपल्याला एकच बोकड आपण कमीत कमी 25, 30, 50 शेळ्यांनाही वापरू शकतो. आणि त्यामुळं काय होतं की आपला बोकड हेल्दी असला की त्याचे जे 50% जेनेटिक्स आहे ते आपल्याला बाकीच्या पिल्लांमध्ये 50% जेनेटिक्स आपल्याला बोकडाकडनं येणार. त्यामुळं नेहमी बोकड सिलेक्शन करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त वेळ, जास्तीत जास्त पैसा हा खर्च झाला पाहिजे.